आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूब चॅनल यूट्यूब चॅनलमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहूया सविस्तर. गुरुजींना पदवीधर वेतनश्रेणी देण्यावर निर्णय कधी घेता? न्यायालयाने मागितले बारा जूनपर्यंत उत्तर. राज्यातील उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी शाळांमधील सर्व पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी लागू करण्याच्या मागणीवर किती दिवसात निर्णय घेता, असा परखड सवाल मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला विचारला आहे. यावर येत्या बारा जूनपर्यंत ठोस उत्तर सादर करण्याचा आदेश दिला आहे. संबंधित मागणीसाठी बुलढाणा, चंद्रपूर व गडचिरोली जिल्हा परिषद शाळांमधील पदवीधर शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या. त्यावर न्यायमूर्ती अविनाश घरोटे व मुकुलिका जवळकर यांच्यासमक्ष सुनावणी झाली. सरकारने ह्या मागणीच्या अभ्यासासाठी सत्तावीस जून दोन हजार बावीस रोजी समिती स्थापन केल्याची माहिती दिली. शिक्षकांच्या वकिलांनी प्रत्युत्तर देताना समिती स्थापन झाली असली तरी मागणीवर अद्याप काहीच निर्णय घेतला नाही याकडे याकडे लक्ष वेधले. याचिकाकर्त्यांचे म्हणणे, भेदभाव करणारा निर्णय. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेचे शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर उच्च प्राथमिक शाळा शिक्षकांच्या शैक्षणिक पात्रतेत बदल केला. आता हे शिक्षक किमान पदवीधर, त्यांच्याकडे डी टी एड किंवा बी एड पदवी असणे अनिवार्य आहे. असले असले तरी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने सेवाज्येष्ठतेच्या आधारावर केवळ एक तृतीयांश शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी लागू केली आहे. या संदर्भात तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. हा निर्णय भेदभाव करणारा आहे, असे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. पाच सहा सातवर आत्तापर्यंत एक तृतीयांश पंचवीस टक्के एका शिक्षकाला पदवीधर वेतन श्रेणी दिल्या जाते. ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी जे परिपत्रक जारी करण्यात आले आहे, हा निर्णय भेदभाव करणारा आहे, असे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी लागू करण्याचा मागणीवर किती दिवसात निर्णय घेता, असा प्रकट सवाल मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठ राज्य सरकारला विचारला. यावर येत्या बा बारा जूनपर्यंत ठोस उत्तर सादर करण्याचा आदेश दिलेला आहे. सरकारने या मागणीच्या अभ्यासासाठी सत्तावीस जून दोन हजार बावीस रोजी समिती स्थापन केल्याची माहिती दिली. शिक्षकांच्या वकिलांनी प्रत्युत्तर देताना समिती स्थापन झाली असली तरी या मागणीला अद्याप काहीच निर्णय घेतला नाही याकडे लक्ष वेधलेले आहे. राष्ट्रीय शिक्षण परिषदेने शिक्षण हक्क कायदा झाल्यानंतर उच्च प्राथमिक शाळा शिक्षकांच्या शैक्षणिक पात्रतेत बदल केला आहे. आता हे शिक्षक किमान पदवीधर, त्यांच्याकडे डी टी एड किंवा बी एड पदवी असणे अनिवार्य आहे. अशा प्रकारची न्यूजसुद्धा पेपरला आलेली आहे.